मित्रांनो, ही कथा आहे यवतमाळमधील एका छोट्याशा गावातली. श्याम आणि रुक्मिणी या छोट्याशा गावात खूप आनंदाने आपला संसार करत होते. दोघांचा राजा राणीचा संसार होता. सर्व काही आनंदात चाललं होतं. परंतु लग्नाला दहा वर्ष झाले तरीही रुक्मिणीची कूस काही उजवलीच नाही. रुक्मिणी आणि श्याम त्यांचे एकमेकांवर नितांत प्रेम होते. दोघे खूप आतुरतेने आपल्या बाळाची वाट पाहत होते. रुक्मिणी खूप हताश होत होती, परंतु श्याम तिला समजावत होता, आपण एक दिवस नक्कीच आईबाबा होऊ, तू टेन्शन घेऊ नकोस. रुक्मिणी बाळासाठी खूप उपास तापास आणि देवदेव करत होती. असेच दिवस चालले होते आणि एक दिवस अचानक रुक्मिणीची तब्येत खूप खराब झाली, म्हणून श्याम तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला. तेव्हा डॉक्टरांनी तिला तपासले आणि सांगितले, घाबरायचे काही कारण नाही, खूप आनंदाची बातमी आहे, तुम्ही दोघेही आई बाबा होणार आहात. ही बातमी ऐकून श्याम आणि रुक्मिणीचा आनंद गगनात मावेनासा झाला. दोघेही खूप खुश झाले. श्याम आणि रुक्मिणीने मंदिरात जाऊन देवापुढे नारळ आणि पेढे ठेवून देवाचे खूप खूप आभार मानले. रुक्मिणी गरोदर असताना श्यामने तिची खूप काळजी घेतली. बोलबोल म्हणता नऊ महिने कसे गेले हे दोघांनाही समजले नाही. आणि एक दिवस अचानक रुक्मिणीचे पोट दुखू लागल्यामुळे श्यामला घेऊन दवाखान्यात गेली आणि त्या दवाखान्यातच रुक्मिणीने एका सुंदर गोंडस मुलीला जन्म दिला. दोघेही खूप खुश होते की त्यांच्या पोटी मुलगी जन्माला आली म्हणून. रुक्मिणीला तर खूपच आनंद झाला होता. ते छान गोंडस बाळ घेऊन दोघेही घरी गेले. त्या दोघांनी मिळून त्या गोंडस मुलीचे नाव ठेवले अंजली. बघता बघता अंजली मोठी होऊ लागली. अल्लड निरागस अशी ती अंजली. इकडे अंजली मोठी होत होती आणि इकडे रुक्मिणीची तब्येत खूप खालावत चालली होती. श्यामने तिला शहरातील मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊन सर्व तपासण्या केल्या, परंतु जे होऊ नये तेच झाले. रुक्मिणीला कॅन्सरसारख्या आजाराची लागण झाली. श्याम पूर्णपणे हादरून गेला होता. रुक्मिणीची ही अवस्था आणि त्यातच अंजली खूप लहान होती. त्याने रुक्मिणीसाठी खूप सारे इलाज केले, परंतु डॉक्टरांनी तिच्याकडे खूप कमी अवधी आहे असे सांगितले. तरीही श्यामने त्याचे प्रयत्न काही सोडले नाही, परंतु शेवटी त्याच्या प्रयत्नांना यश आलेच नाही आणि रुक्मिणी श्याम आणि छोट्या अंजलीला कायमची सोडून गेली.
अंजली अवघ्या पाच वर्षाचीच होती जेव्हा आई तिला सोडून गेली. आता तिला सांभाळणारही कोणीही नव्हतं. श्यामच्या पुढे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. अंजलीसाठी काळजावर दगड ठेवून त्याने दुसरे लग्न केले. अंजलीची सावत्र आई तशी प्रेमळ होती. तिची काळजी पण ती घेत होती. पण सख्ख्या आईची जागा कोणी घेऊ शकते काय? अशातच अंजलीचं नाव गावातल्या शाळेत टाकलं गेलं आणि अंजली शाळेत जायला लागली. आता खूप दिवसानंतर तिच्या सावत्र आईलाही दिवस गेले होते. आता अंजलीबद्दलचं तिचं प्रेम कमी होऊ लागलं. सावत्र आई आता अंजलीची खूप हेळसांड करू लागली. अंजली जी आई अगोदर सारखी तिची काळजी घेत नव्हती. आता तिच्यापुढे जेवायला ताट सावत्र आई तिला देत नव्हती. अंजलीचे वडील श्याम सकाळपासून कामावर जात होता आणि संध्याकाळी परत येत होता. अंजली संध्याकाळ व्हायला आली की वडिलांची वाट पाहत बसे. तिचे वडिलांवर खूप प्रेम होते आणि श्यामही तिला खूप जीव लावायचा. तिच्याशी खूप प्रेमाने बोलायचा, वागायचा, तिच्यासोबत खूप खेळायचा. दुसऱ्या लग्नानंतर त्याचे मुलीवरचे प्रेम थोडेही कमी झाले नव्हते. तिला जे आवडते ते सर्व तिच्यासाठी येताना आणायचा. त्यातच अंजलीचे बाबा दुसऱ्या बायकोच्या पण साऱ्या गरजा पूर्ण करे. कशाचीही कमी पडू देत नव्हता. सावत्र आईला आता एक मुलगा झाला. खूप गोऱ्यापान. अंजली तशी जास्त गोरी नव्हती, पण तिचे डोळे पाणीदार होते अन ती देखणीही होती. पण तिचा लहान भाऊ हा खूप गोरा होता. अंजलीला पण तो खूप आवडायचा. भावाचे खूप लाड करायची ती. बघता बघता अंजली वयात आली आणि दहावीची परीक्षा तिने दिली. अंजली अभ्यासात खूप हुशार होती आणि पूर्ण शाळेमध्ये दहावी बोर्डात ती पहिली आली. पुढचं शिक्षण घ्यावं अशी तिच्या वडिलांची आणि अंजलीची खूप इच्छा होती. पण दुसऱ्या बायकोसमोर त्याचं काहीही चालत नव्हतं. सावत्र आईने अंजलीच्या लग्नाची घाई सुरू केली. अंजलीने खूप विरोध केला, मात्र तीचही काही तिचंही काही चालत नव्हतं. तिची सावत्र आई तिला समजून सांगत होती की लवकर लग्न करून पोरीनं स्वतःच्या घरी गेलेलं बरं, नाहीतर चांगलं आलेलं स्थळही हातातून निघून जाईल. आता तुला चांगली स्थळं येत आहेत. जर आत्ता नाही म्हटलं तर पुढे चालून कोणीही लग्नाचं स्थळ घेऊन आपल्या दारात येणार नाही. त्यातच तुझ्या वडिलांची तब्येत काही बरोबर नसते आणि लहान भाऊ बबलू, त्याच्याही शिक्षणाचा खर्च पुढे वाढणार आहे. त्याला खूप शिकायचं आहे. जर तुला शिक्षणाला सर्व पैसे लावले तर त्याचे लग्न कसं करावं? तुझ्या भावाचं शिक्षण कसं करावं? सुखदुःखात येणाऱ्या अडीअडचणी कशा सोडवाव्या? तूच सांग अंजली, असं तिची सावत्र आई येऊन तिला समजावून सांगू लागली.
अंजलीचा या सर्व परिस्थितीपुढे नाईलाज झाला. अंजलीने तिच्या आईचं सर्व ऐकून परिस्थिती लक्षात घेऊन लग्नाला होकार दिला. येत्या रविवारीच तिला शहापूरचे पाहुणे पाहायला आले आणि पहिल्या भेटीतच तिला पाहुण्यांनी पसंत केलं. अवघ्या पंधरा दिवसात तिचं लग्न झालं. अंजलीची इच्छा नसतानाही फक्त परिस्थितीमुळे आणि तिच्या सावत्र आईमुळे अंजलीने हृदयावर दगड ठेवून लग्न केले. अंजलीचं सासर खूप श्रीमंत नव्हतं, पण खाऊन पिऊन ठीक होतं. तिचा नवरा किराणाच्या दुकानात कामावर होता. घरात सासू सासरे होते, एकच नणंद आणि तिचं पण लग्न झालेलं होतं. तसं तिला घरात कोणताही त्रास नव्हता. देवाच्या कृपेने सर्व व्यवस्थित होतं. लग्न होऊन एक वर्षही होत नाही तर तिला दिवस गेले आणि एका मागोमाग एक असे तीन वर्षात तिला तीन मुली झाल्या. अंजलीला पहिल्या मुलीच्या वेळी खूप आनंद झाला होता. तसाच दुसऱ्या तिसऱ्या मुलीच्या वेळी पण झाला. पण घरात वातावरण काही वेगळंच होतं. तिला जेव्हा दुसरी मुलगी झाली तेव्हा ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, आता मला तिसरे मूल नाही पाहिजे, मला कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायचं आहे. पण तीच तिचं कुठं काय चालते. तिच्या सासूला हे माहीत झालं आणि घरात खूप मोठं भांडण झालं. तिची सासू म्हणाली, आपल्या घराण्याला वारस पाहिजे, या मुली काही घराण्याचं घराच्या वारीस नाही, पोरी म्हणजे लोकाचं धन. अंजली खूप समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं काही चालत नव्हतं. यात तिला मदत करणारे, तिच्याकडून बोलणारे कोणीही नव्हतं. अंजलीने ही गोष्ट तिच्या वडिलांना सांगितली. त्यांनी तिच्या घरच्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचेही कोणी काहीच ऐकले नाही. अंजली मुलींकडे पाहून विचारात डुबून जात. मनातल्या मनात पुटपुटत असत, कशाला बाई म्हणून जन्माला घातलंस देवा रे. तिच्या मनासारखं काही घरात होत नव्हतं. तिचा नवरा त्यांच्या आईचं बापाचं ऐकत असे. आता घरात तीन पोरी झाल्या. अंजलीला तिघींच्या शिक्षणाची, लग्नाची काळजी वाटू लागली. आता पुन्हा अंजलीला दिवस गेले. आता सर्वांना वाटू लागलं यंदा तरी मुलगा होईल. तिच्या नवऱ्याने आणि सासूने साधुबुवांचा सोमवारचा उपवास सुरू केला, मुलगा झाला पाहिजे म्हणून. हे माहीत पडताच अंजलीला खूप रडायला आली. तिला समजले की तिचा नवरा आणि तिची सासू मुलगा झाला पाहिजे म्हणून किती काय काय करत आहे. जर यात पुन्हा मुलगी झाली तर कसं करावं या विचाराने तिला जेवण पोटात जात नव्हतं. त्यात तिला तीन पोरींची काळजी घ्यावी लागत होती. त्या पण वयाने लहान होत्या. त्या तिघींमध्ये फक्त दीड दीड वर्षांचं अंतर होतं. अंजली शरीराने खूप कमजोर होत होती. अंगणवाडीतून तिला आयरनच्या गोळ्या आणि पाहिजे तेवढी सुविधा भेटत होती.
पण ती नेहमी चौथं मूल नको असं अंगणवाडी बाईंना सांगत होती. आता तिला आठ महिने झाले आणि नववा महिना लागला. तिचे तिन्ही बाळंतपण तिच्या सासूनेच केलेले होतं आणि हे बाळंतपण पण घरी आणि सासूच्या हातानंच होणार आहे हे तिला माहीत होतं. नववा महिना लागताच तिच्या नवऱ्याला आणि सासूला तिची काळजी वाटू लागली. प्रत्येक सोमवारी देवापुढे नारळ फोडले जात होते आणि अंजलीला यंदा मुलगा झाला पाहिजे असं म्हणून एक किलो पेढे वाटणार देवा. मुलगा झाल्यावर हा नवस केला. एका रात्री अंजलीला झोप काही येत नव्हती. अंजली मुकाट्याने पलंगावर पडून होती. यातच तिचा नवरा आणि तिची सासू यांच्या गोष्टी चाललेल्या होत्या. जर अंजलीला चौथ्यांदा मुलगी झाली तर काय करावं यात सर्वांना सर्वांना टेन्शन होतं. याबद्दल बोलणं सुरू होतं. अंजलीने हे ऐकताच तिच्या डोळ्यातून पाणी आलं. तिचं अंग कापायला लागलं. तिला समजत नव्हतं जर मुलगी झाली तर काय होणार. अंजलीच्या नवऱ्याने त्याच्या आईला म्हटलं, आई जर मुलगी झाली तर? अंजलीची सासू मोठ्याने श्वास घेत म्हणाली, जर मुलगी झाली तर जे नाही केलं ते करावं लागणार आहे. आपल्याला मुलगा पाहिजे आणि जर मुलगी झाली असं अंजलीच्या नवऱ्याने म्हणताच तिच्या सासूच्या तोंडातून निघालं की तिचा जीव घेऊ, नाहीतरी लेकरू झाल्यावर बाळंतीण बाईजवळ कोणीही नसते. लहानसं मूल रक्तामासाचं, कोणाला पण काहीही करणार माहीत पडणार नाही. सर्व बरोबर होणार. हे सर्व अंजली मुकाट्याने ऐकत होती. हे सर्व ऐकून तिच्या अंगावर काटा उभा राहिला. आता तिला व्यवस्थित सर्व समजत होतं की जर मुलगी झाली तर ती वाचणार नाही, तिचा जीव घेतला जाणार. अंजलीने मन मोठं करून सर्व पोटात ठेवलं आणि सकाळ होताच तिच्या तिन्ही मुलींना जेवायला दिले. त्यांचे खूप लाड केले आणि खूप प्रेमाने त्यांना काही गोष्टी समजावू लागली की त्यांचं वयही त्या समजदारीच्या गोष्टी समजू शकणार इतकं नव्हतं. तरी पण अंजली सांगत होती. दुपारी अंजलीच्या पोटात खूप दुखायला लागलं. आता अंजली विचारात पडली की काय करू, जर सासूला सांगितलं तर होणाऱ्या मुलीचा जीव घेतला जाईल. तिने घाईघाईने सारे काम केले. जेवण न करताच तिने डब्यातून दहा रुपयाची नोट साडीच्या मिरीत खोसली. पोटाचा त्रास वाढत होता. तशीच ती रोडवरून जाणाऱ्या येणाऱ्या ऑटोरिक्षावर लक्ष ठेवून होती की कोणता ऑटोरिक्षा गावच्या दिशेने जाईल. म्हणून एक ऑटोरिक्षा आला. तिनं मोठ्या सावधपणे पायात चप्पल घातली आणि एका झोल्यात कपडे घेऊन सर्वांची नजर चुकून ऑटोरिक्षात बसून गावच्या सरकारी दवाखान्यात गेली. ऑटो खूप स्पीडमध्ये जात होता. तिने हळूहळू चालवा असं सांगितलं आणि दवाखाना येताच रिक्षावाल्याने तिला दवाखान्याच्या आतमध्ये नेलं. अंजलीच्या वेदना वाढतच होता. दवाखान्यात जाताच त्या जास्त झाल्या आणि ती जोरजोरात ओरडायला लागली, माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला वाचवा. लवकरच दवाखान्यातील नर्स, डॉक्टर अंजलीजवळ आले आणि तिला डिलिव्हरी बेडवर झोपवण्यात आले. अंजलीचा त्रास वाढलेला होता. अंग थरथरत होतं. नर्स तिच्या जवळ येताच, माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला वाचवा, नाहीतर तिचा जीव घेईल माझी सासू आणि माझा नवरा, अशी ओरडायला लागली.
तिचा अवतार पाहून डॉक्टर साक्षी या तिच्या जवळ गेल्या. तिला धीर दिला. मी आहे ना असं म्हणत तिची समजूत काढत तिला डिलिव्हरी रूममध्ये नेण्यात आलं. ऑटोचा प्रवास करून आणि तिची गर्भावस्थेत असताना बऱ्याच प्रमाणात मानसिक त्रास झालेला होता. अर्धवट जेवण यामुळे तिची शारीरिक स्थिती खराब झालेली होती. डॉक्टर साक्षी विचारात पडल्या, कारण त्यांनी अशा प्रकारची पहिलीच केस डिलिव्हरीची बघितली होती. त्यांनाही काही समजेना. अंजलीच्या सोबत कोणीही आलेलं नव्हतं. सर्व नर्स, डॉक्टर यांना विचार पडला की काय करायचं. डॉक्टर साक्षी यांनी सर्व जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली. थोड्या वेळातच अंजलीने गोंडस बाळाला जन्म दिला. दोन तास अंजली बेशुद्ध अवस्थेत होती. तिला सलाईन देण्यात आली. मात्र इकडे डॉक्टर साक्षी आणि पूर्ण स्टाफ या विचारात होता की आता या पेशंटच्या घरच्या लोकांचा शोध घ्यावा कसा. काही वेळातच अंजली ओरडायला लागली, माझ्या मुलीला वाचवा. डॉक्टर साक्षी धावत अंजलीकडे गेल्या आणि मोठ्या प्र प्रेमाने अंजलीच्या डोक्यावरून हात फिरवला. तिला धीर देत विचारणा केली की काय झाले, तुझं गाव कोणतं, नवरा काय करतो आणि अशी दवाखान्यात एकटी कशी? हे सर्व प्रश्न डॉक्टर साक्षीने अंजलीला केले. यावर अंजलीने सर्व हकीकत डॉक्टर साक्षी यांना सांगितली. मात्र अंजली रडत असताना एकच म्हणत होती, जर मुलगी झाली तर तिला मारून टाकणार. लवकरच अंजलीच्या घरच्या लोकांचा शोध घेतला गेला आणि दवाखान्यात अंजलीच्या तिन्ही पोरी, तिचा नवरा, सासू सासरे सर्व दवाखान्यात दाखल झाले. डॉक्टर साक्षी यांनी पोलिसांना बोलावून घेतले. सोबतच अंजलीचे बयानही पोलिसांना नोंदवून घेतले. आता अंजलीच्या सासू सासरे व तिच्या नवऱ्याला काहीही सुचत नव्हते. हे काय झालं म्हणून अन पोलीसही अंजलीला भेटू देत नव्हते. कसं तरी करून अंजलीला भेटण्याची परमिशन डॉक्टर साक्षी आणि पोलिसांनी दिली. सोबतच डॉक्टर साक्षी व पोलीस त्यांच्यासोबत अंजलीला भेटायला गेले. तेव्हा अंजलीच्या आजूबाजूला मूल नव्हतं. हे पाहताच अंजलीचे सासू सासरे व तिच्या नवऱ्याला प्रश्न पडला आणि ते जोरजोरात रडायला लागले. सोबत अंजलीही रडायला लागली. अंजली तिच्या नवऱ्याला म्हणाली की तुमचे आणि सासूचे बोलणे मी रात्री झोपेत ऐकले होते की तुम्ही मुलगी झाल्यावर तिचा जीव घेणार म्हणून. म्हणूनच मी न सांगता पोटच्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी इथे आली. मला माफ करा, मला मुली होतात यात माझा काय दोष आहे. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. सर्व पुरावे होते. मात्र नंतर डॉक्टर साक्षीने अंजलीचा संसार टिकून राहावा आणि तिला तीन मुलीच होत्या, त्यात तिची काळजी घेणारं कोणीही नव्हतं, म्हणून डॉक्टर साक्षीने अंजलीच्या नवऱ्याला व तिच्या सासूला समजून सांगितलं की मुलगा आणि मुलगी असा भेद करू नये. दोघांनाही सारखाच हक्क आहे. कोणालाही कमी लेखू नये. तुम्ही जसं मुलाला शिकवता तसंच मुलीलाही शिकवावं. ती पण म्हातारपणात तुम्हाला आधार देईल. अंजलीची सासू सासरे व तिचा नवरा हात जोडून डॉक्टर साक्षी आणि पोलिसांची माफी मागू लागले.
थोड्या वेळातच नर्स अंजलीजवळ एका कपड्यात गोरेपान गोंडस बाळ घेऊन आली आणि येऊन अंजलीच्या बेडवर जवळ ठेवून दिलं. बाळाला सर्व आनंदाने बघू लागले. यावेळी कोणीही मुलगा आहे की मुलगी आहे अशी विचारणा केली नाही. सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू निघत होते. अंजलीची सासू डॉक्टर साक्षी यांना म्हणाली, मी पण माझ्या चारही नातींना तुझ्या तुमच्यासारखीच डॉक्टर बनवणार, खूप शिकवणार मुलांसारखं. डॉक्टर साक्षी म्हणाल्या, अंजलीला चौथ्यांदा मुलगी नाही मुलगा झाला आहे. हे ऐकताच सारे खुश झाले. अंजलीने डॉक्टर साक्षी यांचा हात पकडला आणि ती रडायला लागली. अंजली म्हणाली, आज तुमच्यामुळे आनंदाचा दिवस बघायला भेटला. तुम्हीच मुलगा आणि मुलीचा भेद दूर केला. आमच्या विचारात परिवर्तन केलं. माझा संसार सुखाचा केला बाई. तुमचे हे उपकार कसे फेडू? तुम्ही डॉक्टर नाही, माणसाच्या रूपात माझ्यासाठी देव आहात. अंजली हे बोलताच सर्वांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तेव्हा अंजली म्हणाली, देवाला इथं तिथं शोधलं, देव काही केल्या भेटला नाही. माणसातच देव आहे खरा, माणसानं का जाणलं नाही? तर मग मित्रमैत्रिणींनो, अंजलीच्या हुशारीमुळे आणि बिनधास्तपणामुळे आज तिला आणि तिच्या बाळाला न्याय मिळाला. तात्पर्य, मुलगा वंशाचा दिवा आहे तर मुलगी घरची लक्ष्मी आहे. तर मग का मुलगा मुलगी असा भेद केला जातो? आपल्या समाजातील ही सं संकुचित प्रवृत्ती केव्हा सुधारणार आहे? कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.